Baramati Lok Sabha मतदारसंघात मोठ्या प्रमाणात घडामोडी पाहायला आता मिळत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून काटेकी टक्कर म्हणून पाहिल्या जाणाऱ्या indapur विधानसभा मतदारसंघ हा सुद्धा एक चर्चेचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय आणि याच मतदारसंघात harshavardhanpatil आणि आमदार dattatraybharne यांच्यात चुरस सुद्धा निवडणुकीपासून ते पुढाऱ्यांच्या पक्षप्रवेशापर्यंत पाहायला मिळाली आहे. खास सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीचा एक बडा नेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागलाय, याची खात्रीपूर्वक माहिती मिळाली आहे. या दिग्गज नेत्याचे उजनी बॅकवॉटर भागात फार मोठ्या प्रमाणात वजन असून राष्ट्रवादीच्या निर्मितीपासून हा नेता राष्ट्रवादी सोबतच होता व मोठमोठी पदेही यांनी भूषवलेली आहेत. 2 दिवसांपूर्वी या नेत्याने माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्याशी भेट घेऊन आपली भूमिका मांडली आहे आणि त्यानंतरच त्याच ठिकाणी ह्या बाकीच्या गोष्टींची खलबते झालेली चर्चा आहे. या बड्या नेत्यासोबत आणखी काही नेते जाणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लवकरच त्यांच्या गावात येऊन एक मोठा समारंभ घेणार आहेत. एकंदरीतच या बड्या नेत्याच्या शिंदे गटात होणाऱ्या पक्षप्रवेशामुळे indapur तालुक्यातील शिंदे गटाला एक मोठा नेता मिळणार आहे एवढं निश्चित.